निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मागितल्यावर तिने तसंच बिल दिलं, एक ते दोनशे तीन आयटम. म्हणजे वाण्याच्या दुकानात जाऊन आपण खरेदी करतो अशा पंचवीस पंचवीस लाखाच्या ह्या लोकांनी खरेदी केल्या. म्हणजे अक्षरशः ह्या पैशाचं वाटोळ करायचं काम ह्यांनी केलं. मी एवढ्याचसाठी ह्या गोष्टी सांगतोय की अतिशय गंभीर बाबी ह्या झाकून ठेवल्या गेल्या, ह्या कुणालाही माहीत नाहीत. पंचवीस लाखाची खरेदी एवढ्या मोठ्या संस्थेत करू शकेल का हो एका एक चिठ्ठीवर माणूस? तर हे कर्तृत्व ह्या मंडळींचं आहे. आता सर तुम्ही आम्ही सगळीच कार्यकर्ते, लढणारे कार्यकर्ते आहे. जे ह्यांनी केले उद्योग हे सांगण्यामागचा उद्देश आमचा एवढाच आहे की ह्या मंडळींना का मतं देऊ नयेत ह्यासाठी हे सगळं तुम्हाला सांगायला लागलोय. ह्या मंडळींना परत जर मतं देऊन तुम्ही ह्या खुर्च्यावर स्थानापन्न केलं तर हे सगळं मोडीत मुळासकट मोडीत काढणार. पण आता आपल्याला दुसऱ्या बाजूने विचार करायला लागेल सर, नुसत्या मागे केलेल्या चुका सांगून उपयोग नाही. आपल्या दृष्टीपथात काय आहे, तुम्ही संचालक म्हणून जर निवडून दिलं तर पुढं तुम्ही काय करू शकता, काय करावं हे प्रमुख म्हणून आम्हाला अपेक्षित आहे तुमच्याकडनं. आज आपल्याकडे सर दीड ते दोन लाख स्क्वेअर फूटचं बांधकाम आपल्याकडं सर आहे. याची कल्पना कुणी केली आहे का मला माहीत नाही. कॉलेजवर दीड ते दोन लाख स्क्वेअर फूट एवढं मोठं बांधकाम आहे. एकदम अतिशय सुंदर असं मैदान आहे. एकवीस एकराचा कॅम्पस आहे. त्या दीड ते दोन लाख स्क्वेअर फुटाची जर किंमत केली बाजारभावाप्रमाणे तर पंधरा ते वीस कोटी रुपयाचं बांधकाम आपल्या हातात आहे. आपल्याला फक्त गरज आहे ती त्या बांधकामाची, या जागेची, या सगळ्या साधन सामुग्रीच्या योग्य तऱ्हेनं उपयोग करून घेण्याची. सर या मंडळींनी दोन हजार नऊ साली एक पब्लिक स्कूल काढलं, तिथं इंग्लिश मीडियम शाळा काढली सर. तर त्यावेळी त्यांनी आठवीपर्यंतच तिची मान्यता घेतली. ह्यांना आजपर्यंत नववी दहावीची मान्यता घ्यायला झालं नाही दर्शील साहेब. आज तिथली पोरं नववी दहावीची दुसऱ्या शाळेच्या नावावर परीक्षा देतात आणि दुसऱ्या शाळेचं पासिंग सर्टिफिकेट देतोय. ही आमच्यासाठी लाजीरवाणी बाब आहे. तुम्हाला पंधरा पंधरा वर्षात एवढ्या मोठ्या शाळेची जर मान्यता घेता येत नसेल नववी दहावीच्या वर्गाची तर तुम्ही काय केलं तिथं? तुम्ही फक्त पैसे मिळवायचे धंदे केले काय सर? आज तिथं बॉईज हॉस्टेलची केवढी मोठी इमारत पडून आहे, स्टाफ क्वार्टर पडून आहेत, केवढ्या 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 मोठ्या इमारती या कोट्यावधी रुपये किमतीच्या सर पडून आहेत. त्या ठिकाणी जर एखाद्या निवासी शाळा चालू केली असती किंवा जेई नीट सारखे आज आपल्या पॅनलमधले उमेदवार निवास पाटील आहेत, त्यांची मुलगी आम्ही जे नीटच्या परीक्षेला कोल्हापुरात घातली दर्शी साहेब, एक लाख साठ हजार रुपये फी देऊन घातली आम्ही. राहायचे हॉस्टेलचे पैसे वेगळे. या दृष्टीनं सर या सगळ्या साधन सामुग्रीचा वापर करून घेण्यासंदर्भात तुम्ही सत्तेवर गेल्यानंतर, तुम्ही सत्तेवर जाणार हे त्रिवार सत्य, यात काही शंका नाही, पण गेल्यानंतर या सगळ्या साधन सामुग्रीचा योग्य तो उपयोग करावा आणि तिथं काही नवीन उपक्रम चालू करावेत, जेणेकरून या सगळ्या कॅम्पसचा पुरेपूर उपयोग होईल. आज तिथं स्टाफ आहे, त्या स्टाफचा उपयोग करून घेता येईल. हे जेई नीट किंवा इंग्लिश मिडियमच्या नववी दहावीच्या मान्यता किंवा निवासी शाळू शाळा चालू करायची झाली तर मुख्य अडचण त्याला इमारतींची असते. तुम्ही नवीन कोर्सेस मागितले तर त्याला सुद्धा पहिल्यांदा शासन अट घालते, तुमच्याकडं पन्नास हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम पाहिजे, ते तुम्हाला आयतं अनायासे तयार मिळाले. आणि ह्याचा उपयोग जर नाही करून घेतला तर आप आपल्यासारखे करंटे आपणच ठरू सर. म्हणून मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो, हे सगळे संकल्प प्रत्यक्षात उतरायसाठी या मंडळींना येत्या दोन तारखेला निवडून द्या. त्यांच्या विमान या चिन्हावर शिक्का मारून यांना हे शिक्षण मंडळ वाचवायची संधी द्या आणि तुम्ही हे शिक्षण मंडळ वाचवायच्या कामाचे भागीदार व्हा, साक्षीदार व्हा, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.